सर नमस्कार.
नमस्कार.
lokvrutta कार्यालयामध्ये आपलं स्वागत आहे. मेढा नगरपंचायतच्या कार्यालयीन इमारतीचं एक काम झालेलं आहे. पूर्वी ती कोंडवाडा इमारत म्हणून होती, नंतर ते नूतनीकरण वगैरे सांगून काही काम झालं, मात्र ते काम बेकायदेशीर झालं, बोगस झालं असा काही लोकांकडून आरोप करण्यात येतोय. अलीकडे तुमच्याकडे हा विषय आलेला आहे, नेमकं कसं पाहता याकडे?
आज मेढा नगरपंचायतीचा आणि सध्या राज्यातील प्रशासनाचा चाललेल्या भोंगळ कारभाराचं हे एक छोटंसं उदाहरण आहे की ग्रामपंचायत मेढा ही वर्ग होऊन नगरपंचायत मेढा झालेली आहे, परंतु तो सातबारा सुद्धा अद्याप तो बदललेला नाही. आणि हे असं असताना सुद्धा माननीय जिल्हाधिकारी असेल, नगरपंचायत असेल, यांनी त्या जागेवर की ग्रामपंचायत ही स्वतंत्र यंत्रणा आहे, नगरपंचायत ही स्वतंत्र यंत्रणा आहे, असं असताना सुद्धा त्या कागदपत्राची मालकी हक्काची खातरजमा न करता त्या कोंडवाड्याच्या जागेवर त्यांनी एक इमारत तयार केलेली आहे आणि त्याच्यावर जवळपास 40 लाख प्लस निधी खर्च केलेला आहे. त्याचबरोबर मेढा नगरपंचायतीने जे टेंडर काढलं 4/3/2024 ला, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी प्रशासकीय ठराव घेतले, कामाची मुदत, सुरक्षा, अमुक तमुक ह्या गोष्टी सगळ्या केलेल्या आहेत. परंतु ह्या प्रशासकीय बाबीमध्ये जागेचा कुठेही किंवा सर्वे नंबरचा कुठेही उल्लेख केलेला गेलेला नाहीये. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी यांनी आपल्या नियोजन समितीच्या निधीतून 15/1/2024 रोजी त्यावर निधी खर्च केलेला आहे. मग नियोजन समितीचे जे सचिव आहेत किंवा तत्सम अधिकारी आहेत यांनी सुद्धा ह्या कागदपत्राची खातरजमा करून घेणं अपेक्षित होतं, परंतु तसं दिसून येत नाही. त्याचबरोबर दुसरा मुद्दा असा आहे की कोणत्याही शासकीय निमशासकीय जागेवर एक बिल्डिंग प्लॅन मंजूर आराखडा करून घ्यावा लागतो, जो खाजगी व्यक्तींना घ्यावा लागतो, त्याचबरोबर शासकीय यंत्रणेला सुद्धा तो घ्यावा लागतो. त्यासाठी आपली बांधकाम विभाग यंत्रणा म्हणजेच PW असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्याकडून तो आराखडा शासनाच्या नियम व अटीच्या अधीन राहून तो बनवून घ्यायचा असतो आणि बनवलेल्या नियम अटीच्या आराखड्यानुसार बांधकाम परवानगीच्या आधारे सदरचे टेंडर प्रक्रिया राबवायची असती. पण मेढा नगरपंचायतीचे जे सीओ आहेत, तत्कालीन सीओ आहेत, जे पराग कोडगुले साहेब आहेत, यांनी ह्या शासनाच्या पूर्ण नियमाला हरताळ फासलेला दिसून येतो आहे की हम करो सो कायदा अशा पद्धतीने त्यानं हे केलेलं आहे. आणि तांत्रिक शिफारस, तांत्रिक मंजुरीसाठी बांधकामाच्या अनुषंगाने असणाऱ्या तांत्रिक शिफारस किंवा तांत्रिक मंजुरीची जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभागावर येत असताना संबंधित अधिकारी यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल व्यवस्थापन विभाग यांच्याकडून सदर तांत्रिक मंजुरी करून घेतलेले. आता ही गोष्ट कळलेली नाही अद्यापही, म्हणजे प्रशासनाला कळती का नाही मला काही कळण झाले, पण समाजातील एक घटक म्हणून मला ही कळलेलं नाही की जलव्यवस्थापन डिपार्टमेंट बांधकामाचा बिल्डिंग प्लॅनला तांत्रिक मंजुरी कशी देऊ शकते, त्यासाठी स्वतंत्र डिपार्टमेंट निर्माण केले गेलेले आहे.
जिल्हा परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम स्वतंत्र डिपार्टमेंट, आज जिल्हाधिकारी यांची बिल्डिंग सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग जे मंत्रालयापासून जिल्हा लेवलपर्यंत काम करतात ते त्याचे बिल्डिंग प्लॅन तयार करतात, त्याच्या तांत्रिक मंजुऱ्या ते देते. तर ह्या कोडगुले साहेबांनी कुठला असा जावाई शोध लावला की जलव्यवस्थापनकडनं ह्याची तांत्रिक मंजुरी करून घेतलेली आहे. म्हणजे अशा ह्या कागदपत्राचं अवलोकन केलं असता या ठिकाणी पूर्णपणे बोगस आणि हम करोचो कायदा याप्रमाणे कार्यवाही केलेली दिसून येत आहे.
सर, याच्यामध्ये आता जीवन प्राधिकरणाकडून त्यांनी तांत्रिक मंजुरी वगैरे घेतलेली आहे, तर तसं त्यांना अधिकार आहेत का त्या विभागाला?
नाहीच ना, तेच तुम्हाला म्हटलं ना की त्या विभागाला तसे अधिकार माझ्या माहितीप्रमाणे तसे विभागाला अधिकार नाहीयेत. जलव्यवस्थापन म्हणजे पाईपलाईन, अमुक तमुक, पाण्याच्या टाक्या वगैरे वगैरे ह्या गोष्टी ती तांत्रिक शिफारस त्यांच्याकडनं घेऊ शकतात, परंतु कोणत्याही प्रकारची शासकीय बिल्डिंग किंवा इमारत बांधताना सार्वजनिक बांधकाम विभागाची तांत्रिक मंजुरी घ्यावी लागते आणि ही मंजुरी या ठिकाणी दिसून येत नाहीये. मग त्या ठिकाणी असणारे जे कोण कार्यकारी अभियंता त्यांची फक्त सही या ठिकाणी त्यांचं नाव दिसत नाही. आता सही करताना सुद्धा त्यांना हे माहित नाही की शासन निर्णय असा आहे की त्या पद आणि त्या ठिकाणी स्वतःचं नाव टाकायचं असतं, त्यानंतर सही करायची असती. असं असतं त्या कार्यकारी अभियंत्यानं त्या ठिकाणी स्वतः सही केली पण नाव टाकलेलं नाहीये. मग ही तांत्रिक शिफारस त्या अधिकाऱ्याने कुठल्या बेसवर दिली, तर ह्या अधिकाऱ्यावर सुद्धा शिस्तभंगाची निलंबनाची कारवाई होणं अपेक्षित आहे. त्यानंतर जे पराग कोडुगले आहेत हे सुद्धा तांत्रिक अधिकारी आहेत का नाही, ते कशा प्रकारे जॉबला लागले, कशा प्रकारे त्यांनी नोकरी घेतली किंवा त्यांनी नोकरी लागत असताना ह्या शासनाच्या नियम अटी किंवा तत्सम गोष्टीचा अभ्यास केलाय का नाही, स्वतःच प्रॅक्टिस काही केलंय का नाही, की नोकरी लागण्यापूर्वी 4-6 महिने 1 वर्षभर काही डिपार्टमेंटचा अभ्यास करून त्यांना नोकरी घ्यायची असती, या व्यक्तींनी या अधिकाऱ्यांनी ती घेतले का नाही, हा सुद्धा आता त्यांच्याकडे मागणी करून घ्यायचा भाग राहील.
सर, याच्यामध्ये बांधकाम परवानगीच दिसत नाहीये.
तेच म्हणून सांगितलं ना, बांधकाम परवानगी घ्यायची म्हणजे कोणाकडे, की जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाने जो तांत्रिक अप्रुव्हल केलेला प्लॅन असतो तीच बांधकाम परवानगी असते, त्यासाठी वेगळी बांधकाम परवानगी घ्यायची असते नाहीच ना.
मंजुरी प्लॅन वगैरे असं काही
यामध्ये कोणत्याही प्रकारची मंजुरी प्लॅन नाहीये, फक्त तांत्रिक शिफारस जी आहे ते जल व्यवस्थापन विभागाने घेतलेली आहे. त्यामुळे या नियोजन कमिटीचे जे बी सचिव आहेत, जिल्हा नियोजन अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा डोळे झाक करून सदरची ऑर्डर तयार केलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा कागदपत्राची शहानिशा केलेली दिसून येत नाही. त्यामुळे या अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे आणि चुकीच्या पद्धतीने हा निधी खर्च झालेला आहे. त्यामुळं शासनाला माझी विनंती राहील की असा बोगस, बेकायदेशीर, चुकीच्या पद्धतीने मंजूर केलेला निधी, खर्च केलेला निधी हा ह्या संबंधित अधिकाऱ्याच्या पगारात न वसूल केल्याशिवाय पुढील भविष्यामध्ये ज्या इमारती तांत्रिक शिफारसी केल्या जातात चुकीच्या पद्धतीने त्या सक्षम आणि हे राहणार नाहीत.